गुड मॉर्निंग मित्रांनो, आत्ता वाजलेले आहेत अडीच आणि हा भांड्यांचा पसारा आवरून, मला माझं आवरून आम्हाला निघायचं आहे आमची फ्लाईट कॅच करण्यासाठी.
तर मित्रांनो, आम्ही आता निघालेलो आहोत. आलेली आहे आमची गाडी आता. अं, एक कोणती अर्टिगा, अर्टिगा बुक केलेली आहे.
तिकडे चावी.
आम्ही निघालेलो आहोत आता याच्यासाठी, एअरपोर्टसाठी निघालेलो आहोत. मस्तपैकी मुलं पण रेडी आहेत. हे आमचे ड्रायव्हर काका आहेत. आता लगेज या बॅग्स आहेत आमच्या. राहुल गेलेले आहेत नेकरेस्ट घेण्यासाठी गाडीमधून. तर आता गाडीत बसते आणि मग भेटते.
आई, ठेवायची आहे का?
हो, ठेवायची ना बाळा. वेदू, वेदू, कुठे चालला? बुर चालला? झोप झाली? झोप झाली नाही? <laughs> मला दिसतच नाही.
हॅलो.
काय घालतोय हा गाडी?
हाय करा, हाय. हाय करा आई, हाय.
जाताना.
नुकसान करण्यासाठी नुकसान करण्यासाठी येतात.
चला चला चला.
काय करू यार मी?
चल.
मी युट्यूबच्या व्हिडिओ मध्ये बघितलं, लोक क्रॉशे करतात प्लेन मध्ये. मला पण करायला इच्छा होती. तुम्ही पण.
विमानात बसताना घ्यावयाची काळजी. इथे काही मी टिप्स शेअर करणार आहे तुम्हाला. त्यातली टिप नंबर एक, थंडीचे कपडे घालणे, कानटोपी वगैरे आपल्या सोबतच ठेवणे.
And small bags under the seat in front of you. Please take your seats and keep the aisle free for a quick departure. Thank you.
आई किती वाजले? हा हा छे चाळीस. आई किती वाजले?
बाळ माझं घाबरून असं बसलं होतं, कारण विमान क्लाउड्समधून जात असताना खूप हादरे बसत होते. तुम्ही पाहू शकता की विमानाला हादरे बसत आहेत. कॅमेऱ्यात इतकं स्पष्ट दिसत नाहीये, पण ते बऱ्यापैकी जाणवत होतं.
गेटवे दिसतोय का बघ.
पहाटेची वेळ आहे. क्षितिजावर सूर्यदेव दर्शन देण्याच्या बेतात आहेत. आम्ही इंदोर एअरपोर्टवर उतरलो आहोत आणि या बसमधून आम्ही एअरपोर्टच्या गेटपर्यंत जाणार आहोत. इंदोरच्या एअरपोर्टपासून आम्हाला चंडीगडला जाणारी आमची कनेक्टेड फ्लाईट बोर्ड करायची आहे, जी थोड्याच वेळात आहे. इंदोर एअरपोर्टमध्ये आत गेल्यावर आपल्याला दिसतो तो हा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा मोठा फोटो. पाहून मन प्रसन्न झालं आणि अंगावर काटे देखील आले अभिमानाचे. त्यांना नमन करून पुढे जातोय.
हा इकडे लॉन्ज आहे. थोड्या वेळात आम्ही आता त्या लॉन्जमध्ये जाऊन नाश्ता करणार आहोत. हे आहे इंदोरचं विमानतळ, इंदोरचं एअरपोर्ट. आठ नंबरला आमचं आठ गेट नंबर आठला आमची एंट्री आहे फ्लाईटची. मस्तपैकी आता आम्ही पोचलेलो आहोत इंदोरमध्ये आणि इंदोरमधून आता पुढे जाणार आहोत चंडीगडला. चंडीगडपासून आमचा कॅब ठरवलेली आहे चंडीगड टू मनाली, जे आमचं रिसॉर्ट आहे क्लब महिंद्राचं तिथे. काय करतो रे? काय करतोय? अच्छू <laughs> थांब ना, ते हे होत आहे. थांब बाळा, ते झूम होत आहे. लॉन्ज मधला आमचा नाश्ता, सँडविच, इडली, इंदोरी पोहे, टी केक, राहुलचा पराठा पण आहे आणि हे पण आहे.
वेदू काय खातोय? Jam sandwich. अविघ्नानी पण सेमच घेतलेलं आहे. ॲक्च्युली जास्त ह्या लॉन्जमध्ये आहेत ना व्हरायटीज नाही आहेत, पण it's okay, आपलं काम भागतंय. आम्ही अजूनही इंदोरमध्येच आहोत. ॲक्च्युली आठ पन्नासचं आमची फ्लाईट होती, पण चंडीगडमध्ये लो विजिबिलिटीमुळे अजूनही आमचं प्लेन इथून उडालेलं नाही आहे. आता वाजलेले आहेत दहा वाजून नऊ मिनटं आणि आठ पन्नासची आमची फ्लाईट अजूनपर्यंत आम्ही इथेच आहोत. आम्हाला यांनी रिफ्रेशमेंट तर दिलेली आहे, पण फ्लाईटमध्ये बसून राहिलेलो आहोत, त्याच्यामुळे खूप कंटाळा आलेला आहे. काय करावं काही कळत नाही आहे. त्यांनी एक रिफ्रेशमेंटमध्ये जे दिलेलं होतं ना बॅग्स, त्या बॅग्सवरती हे एक अशा प्रकारचं सुडोकोचं सुडोकोचं एक पझल आहे. ते पझल आता बघू, मी सॉल्व्ह करायचा प्रयत्न करते.
उडली जमिनीवरती. अरे वाकडी तिकडे झाली रे, वाकडी वाकडी तिकडे झाली रे. वा आता वरेल वरेल वर ते या.
विमानात बसताना घ्यावयाची काळजी. टीप नंबर दोन, कानात इयरबड्स किंवा कापूस ठेवायचा. कारण एक, विमानाचा आवाज खूप कर्कश असतो. कारण नंबर दोन, थंडीपासून बचाव होतो. कारण नंबर तीन, उंचीवर असताना कानाचे धडे बसून कान दुखायला सुरुवात होते, तर त्यापासून थोडासा आराम मिळतो.
चंडीगड एअरपोर्टमधून आता आम्ही निघालेलो आहोत. आम्ही कॅब जी केलेली होती ती कॅबमध्ये बसलो आहे आता आम्ही आणि आता निघालेलो आहोत मनालीकडे. एका ठिकाणी थांबू आम्ही जेवण वगैरे करायला आणि त्यानंतर पुढचा रस्ता सुरू करू.
म्हणजे
एअरपोर्ट खूप सुंदर आहे. विजिबिलिटी जसं मी मगाशी म्हटलं होतं की खरंच ॲक्च्युली विजिबिलिटी खूप लो आहे, त्याच्यामुळेच खरं म्हटलं तर आमचं जे फ्लाईट डिले झालं होतं त्याचं रिझन जे आहे ते ॲक्च्युली बरोबर आहे.
तो टोकन घेतला पाहिजे.
तर इथे खरंचच खूप असं धुकं धुकं आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे पावणे एक, तरी देखील विजिबिलिटी खूपच
कधी बघा, चांगलं फोन करा, तुमच्याकडे आहे कस्टमर.
लो आहे.
आम्ही एअरपोर्टमधून बाहेर पडलो आहोत. बाहेर पडलो की लगेचच चंडीगड किरतपूर हायवेला जॉईन झालो. या हायवेमुळे मनालीला जातानाचा जवळपास अर्ध्या तासाचा वेळ वाचतो आणि जवळपास पंचवीस किलोमीटर रनिंग पण वाचतं. हा मागच्याच आठवड्यात प्रवाशांसाठी खुला केलेला आहे.
आणि आज आहे तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस. किती सुंदर बनवला आहे ना हा हायवे हा हायवे बघा ना. आणि दुपारचे पावणे एक वाजताचं वातावरणसुद्धा बघा किती ढगाळलेलं आहे.
एक वाजलेला आहे आत्ता. आत्ता यावेळेसचं हे जे वातावरण आहे ते बघू शकता, पूर्ण धुकं धुकंच आहे. ॲटलिस्ट समोर रस्त्यावरती तरी ठीक आहे. रडक्या चल ना. अरे सगळं मिळतंय इथे वेदू, सगळं मिळतंय, चल ये. हे बघ,
आपल्या इकडे पण हे असत.
हे पाहिलं का? हे लाकडी आहे ऍक्च्युली, हे लाकडी आहे हे. तो आमचा फुगा बघा कसा फुगलेला आहे. अय फुग्या,
हाय.
तू काय खाणार आहे?
काय?
ॲम्बियन्स तर एक नंबर वाटतोय हा, मस्तच. बघू आता काय ऑर्डर करायचं ते. मेन हायवेवरून आम्ही इकडे युटर्न मारून आलेलो आहोत. मस्त जेवण झालं.
मित्रांनो, चंडीगड मनाली हायवेवरचा हा पहिला टनल आहे. असे एकूण चौदा टनल्स बांधले आहेत, ज्यातले साधारणतः बारा ते तेरा टनल्स सध्या ॲक्टिव्ह आहेत.
चंडीगड मनाली हायवेवर आम्हाला दिसला तिसरा डोळा. हो, तिसरा डोळा, कारण इथे जागोजागी थोड्या थोड्या अंतरावर स्पीड लिमिट कॅमेराज आहेत. स्पीड लिमिट आहे साठचं आणि ते क्रॉस केलं तर दंड लागण्याचा मेसेज मिळतो गाडी मालकाला.
मग ते आपण गेलोय की किती वेळा तरी रोपवेने. असंच करतात ना हे. हे इथून दिसतंय हा माता बगलामुखी रोपवे. हवा बघितलं हवा. हा हा हा. तर मित्रांनो, आम्ही आता आमच्या बेडमध्ये घुसलेलो आहोत. एकदम थंडी वाजत आहे. मस्त सगळ्यांनी अंगावरती घेतलेलं आहे छानपैकी आणि मी फक्त <laughs> इयरमफ्स लावलेले आहेत. ह्या आमच्या कानटोप्या बघा, बघा ह्या आमच्या कानटोप्या. <laughs> तर छानपैकी जेवण वगैरे उरकलं आता आणि रूममध्ये येऊन आता झोपण्याची तयारी करत आहोत. दिवसभर रात्री पहाटे दोन वाजल्यापासून जागे आहोत. झोपायला पण दोनच तास मिळालेले, त्याच्यापेक्षा जास्त नाही. त्यामुळे खूप थकलेलो आहोत. एकतर रस्ता पूर्ण घाटाचा होता चंडीगड टू मनाली, तर त्यामुळे पूर्ण दम आमचा निघून गेलेला आहे, काहीच नाही आहे. तर आता आम्ही झोपतो. भेटू उद्या सकाळी. Good night.
Good night.
Good night.
झोपले बाबा.
बाबा
झोपले.
बाबा good night.
I like to.
<laughs>